नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी बुद्धिमत्ता विषयाचा पुढचा दुसरा घटक पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आकलन, सूचना पालन हे पाहिलं होतं. आज त्याच्या पुढे संख्या मालिका आहे. अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक आहे. या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही नक्कीच पहा. गणितचे आपले 5 टॉपिक करून झालेले आहेत. आपण बुद्धिमत्तेला सुरुवात केली आहे. बुद्धिमत्तेचे 5 घटक पाहणार आहोत. पुन्हा आपण गणितकडे वळणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपला बुद्धिमत्तेचा दुसरा जो घटक आहे त्याचं नाव आहे संख्या मालिका. बुद्धिमत्तेमध्ये अतिशय महत्त्वाचा असा हा घटक आहे. आपण इयत्ता दुसरीपासून शिकलो आहोत समविषम संख्या, त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या शिकलो आहोत, पाढे, मूळ संख्या शिकलो आहोत. तर हे सगळं तुम्हाला इथे उपयोगी येणार आहे. तर संख्या मालिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. तसे तर प्रश्न हे सोपे असतात, फक्त आपल्याला काय करायचे की प्रश्न आपण लवकरात लवकर कसा सोडू याकडे तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे, म्हणजे परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न तुमचे कव्हर होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता नमुना प्रश्न जे आपल्याला सोडून दिलेले आहेत ते सुद्धा समजून सांगणं हे माझं काम आहे, म्हणून मी सांगत आहे. पहा, खालील संख्या मालिकेत 2 पूर्वी लगेच 5 हा अंक किती वेळा आला आहे? म्हणजे आपल्याला काय पाहिजे, 5 2 असं पाहिजे. काय पाहिजे, 5 2. तर पहा, असं बोटांवर मोजत जा, याच्यासाठी कच्च्या कामाची गरज नाही. तुम्ही थोडंसं आयडिया वापरली तर तुमचं कच्चं काम न करता उत्तर येतं. 5 2 पाहिजे. पहा, 5 2 एकदा आलं, यानंतर 5 2 2 वेळा आलं, यानंतर पहा 5 2 3 वेळा आलं. मी बोट मोजते ह्याच्याबरोबरच. आता 2 5 चालेल का नाही, 5 2 4 वेळा आलं, यानंतर पहा 5 2 5 वेळा आलं. पहा 5 वेळा. असं हातावर जरी तुम्ही मोजलं प्रत्येक वेळेस तरी तुम्हाला कळणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. कसं केलं, या बाजूला अशी पेन्सिल ठेवायची आहे, कारण तुमच्या हातात प्रश्नपत्रिका असते. मग प्रत्येक वेळेला पहा 5 2 एकदा आलं एक बोट करा, 5 2 दोनदा आलं दोन बोटं करा. या पद्धतीने तुम्ही हे व्यवस्थित मोजायचं आहे, कारण असं मोजताना लक्षपूर्वक मोजणं हे फार महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला लिहित बसायचं नाही. 2 पूर्वी 5 आले का असं तपासण्यापेक्षा 2 पूर्वी 5 पाहिजे ना, मग 5 2 5 2 असं कुठं दिसतंय किंवा 52 कुठं दिसतंय हे जरी तुम्ही पाहिलं तरी कळेल. पहा 1 2 3 4, यानंतर पहा 5, 5 वेळा आपल्याला दिसत आहे. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता पहा, थोडंसं निरीक्षण केलं तर आपल्याला काय कळते, की यांच्यातला फरक आपल्याला काढायला लागणार आहे. पहा, 302 मधून 201 वजा करा. इथे वजाबाकी करून तुम्हाला फरक काढायचा आहे. पहा, 302 वजा 201 101, परत 302 403 वजा 302 जर केलं तर त्याचंही उत्तर 101 येते. म्हणजे मग आपल्याला 101चा फरक इथे आहे. मग पुढे काय करायचे, प्रश्नचिन्हाच्या जागी 504मध्ये आपल्याला किती मिळवायचे, 101 मिळवायचे. मग 504मध्ये 101 मिळवले तर किती उत्तर येतं, 605. या पद्धतीने फरक काढायचा आहे वजाबाकी करून. आणि मग वजाबाकी करून जर फरक 101 येतोय तर शेवटच्या संख्येमध्ये आपण 101 म्हणजे फरक मिळवायचा आहे, म्हणजे पुढचा अंक आपल्याला किंवा पुढची संख्या आपल्याला मिळते. पुढे पहा, या संख्या मालिकेत 3 व 5 या दोन्ही संख्यांनी भाग जाणारी संख्या किती? आता 3 आणि 5नी भाग जाणारी संख्या शोधण्यासाठी तुम्हाला विभाज्यतेची कसोटी माहीत पाहिजे. तर आपल्या चॅनलवर विभाज्यतेच्या कसोट्या ह्या समजून दिलेल्या आहेत, सेपरेट व्हिडिओ आहे त्याचा तो तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला पुन्हा अभ्यास करण्याची गरज लागणार नाही. आता ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही मी त्यांच्यासाठी सांगते. तिसरीसाठी आपल्याला 3ची कसोटी सारखी येत होती. पहा, तर 3ची कसोटी काय आहे, ज्या संख्येतील अंकांना 3ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 3ने भाग जातो. आणि 5ची कसोटी काय आहे, जर एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. 2ची कसोटी काय आहे, समसंख्या असेल एकक स्थानी तर 2ने भाग जातो. आता आपल्याला 3 व 5ची कसोटी पाहिजे, म्हणजे एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे आणि बेरीज 3च्या पटीत आली पाहिजे. एकक स्थानी 0 किंवा 5 आहे का नाही, मग याला 5ने भाग जाणार नाही. इथे पहा, एकक स्थानी 5 आहे म्हणजे याला 5ने भाग जाईल, पण 3ने भाग जाईल का? 5 आणि 3 8 होतात, 3च्या पाड्यामध्ये 8 नाही म्हणजे याला जाणार नाही. एकक स्थानी 0 आहे म्हणजे याला 5ने भाग जाईल. आता 6 आहे, 60 आहे म्हणजे 3ने भाग जाणारी संख्या आहे म्हणजे या संख्येला 3ने भाग जाईल. मग किती पहिली सापडली आपल्याला 1. एकक स्थानी 5 आहे, बरोबर आहे. 5 आणि 1 6, 3च्या पटीत आहे म्हणजे 3ने पण भाग जाईल. दुसरी संख्या सापडली. पहा, एकक स्थानी 0 आहे, 5ने भाग जाईल, परंतु 0 आणि 1 यांची बेरीज 3च्या पटीत येते का? 1 आहे का 3च्या पाड्यात? नाही, म्हणजे याला जाणार नाही. एकक स्थानी 5 आहे, 5 आणि 5 10, 10ला 3ने भाग जात नाही म्हणून याला 3ने भाग जाणार नाही. आता पहा, 7ला 3ने भाग जात नाही म्हणून याला 3ने भाग जाणार नाही. 5 आहे म्हणजे 5ने भाग जाईल. 4 आणि 5 9, 9ला 3ने भाग जातो म्हणजे याला जाईल. तिसरी संख्या सापडली. पहा, आता 4ला 3ने भाग जात नाही म्हणजे याला जाणार नाही. आता एकक स्थानी 5 आहे म्हणजे 5ने भाग जाईल. 7 आणि 5 किती होतात? 12, म्हणजे याला 3ने भाग जाईल आणि 5ने सुद्धा भाग जाईल. तर कितवी संख्या झाली ही आपली चौथी, म्हणजे 4 संख्यांना 3ने आणि 5ने भाग जाणार आहे. तर कच्चं काम न करता या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना तसं जमत नाही तर मग त्यांनी काय करायचं आहे पहा, मांडून घेतलं तरी चालेल.
एकक स्थानी 5 आहे का नाही, म्हणजे 5ने भाग जाणार नाही, आपल्याला दोन्ही संख्यांनी जाणार पाहिजे. मी एक दोन उदाहरणं तुम्हाला करून दाखवते. एकक स्थानी 5 आहे म्हणजे 3ने भाग जाणार आहे, पण 5 आणि 3 किती होतात? 8 होतात. 8ला 3ने भाग जातो का? तर जात नाही. म्हणजे या पद्धतीने तुम्ही करून पाहायचे आणि त्या संख्या मोजायच्या आहेत. तर 3 आणि 5ची कसोटी एकदम सोपी आहे. काय आहे 3ची कसोटी? संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग गेला तर त्या संख्येला 3ने भाग जातो. संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. मग या दोन्ही नियम कोणत्या संख्येला लागू होतात हे तुम्हाला इथे पाहायचं होतं. पुढे पहा, या संख्यांपैकी कोणत्या संख्येतील अंकांची बेरीज सर्वाधिक आहे? आता तोंडी बेरीज करा बरं पटापट. पहा, 5 आणि 3 8 आणि 2 10, 10 बेरीज येते. 5 आणि 3 8, 8 येते. 7 आणि 1 8 9, म्हणजे पहा याची बेरीज 10 येते. 5 आणि 3 8 आणि 2 10, म्हणजे सर्वात जास्त हा 2035. कुठे आहे 2035? पर्याय क्रमांक 2 मध्ये. इथं बेरीज करत बसायचं का वही पेन घेऊन? अजिबात नाही. तोंडी पटापट आकडेमोड शिकायची आहे. पुढे पहा, या संख्यामालीत विषम अंकानंतर लगेच सम अंक असं किती वेळा आलं आहे? म्हणजे पहा, विषम नंतर सम, विषम नंतर सम, आपल्याला कसं पाहिजे? विषम आणि त्यानंतर सम, विषम सम, विषम सम असं किती वेळा आले पहा बरं का. मग काय करायचं, तुम्ही एकतर कागदावर खूण करून घेऊ शकता किंवा बोटांवर मोजा. पहा, विषम नंतर सम 8 5 नाही येत, 5 2 विषम नंतर सम आले, मग एकदा 2 7 नाही, 7 1 नाही, 1 5 नाही, 5 9, 5 विषम आहे परंतु 9 सम नाही, 9 6, पहा 9 विषम आहे आणि 6 सम आहे, दुसरी रेष मारली मी, 6 1 नाही येत, 1 2 विषम नंतर सम आले, हे पण आहे. यानंतर 2 4, पहा 2 सम आहे, सम नंतर सम नाही चालेल, 4 6 सम नंतर सम नाही, सम नंतर विषम नाही. यानंतर पहा 5 1 नाही, 1 4 विषम नंतर सम आली, म्हणजे इथे आलो आपण. आता पहा 4 2 2 8 नाही, 8 7 नाही, 7 4 विषम नंतर सम आले, पहा इथे एक आले. यानंतर 9 5 नाही, 5 2 विषम नंतर सम आले इथे, म्हणजे किती झाले? 1 2 3 4 5 6. किती वेळा झालेला आहे? 6 वेळा. तर पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. आता अशा प्रकारे मोजायचं कसं, बरोबर पेन्सिल ठेवून मोजा आणि एक एक रेष मारा. पहा, सम विषम विषम सम आलं, मग एक रेष मारून घ्या. असं तुम्हाला अगदी व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. हे प्रश्न असतात फार सोपे, परंतु इथे चुकायचं नाही, कारण जर तुम्ही गडबड केली तर मग सोपा प्रश्न असून सुद्धा तुमचा तिथे मार्क जातो.
आता व्यवसायामधली जी उदाहरणं आहेत ती आपण सोडूया. पहा पटापट. या संख्या मालिकेत 1 या अंकानंतर लगेच 5 अंक आला पाहिजे, म्हणजे 1 5 म्हणजे काय होतो, तो 15 तयार होतो. परंतु 1च्या आधी 2 नको, म्हणजे 215 नको, फक्त 15 पाहिजे. पहा इथे 215 आहे म्हणजे हे येणार नाही. इथे पहा 15 आहे परंतु अगोदर 2 नाही, म्हणजे एकदा झालं, एक मोजला पहा मी. आता पहा 15 पाहिजे आपल्याला, हे 215 आहे, हे नाही चालणार. यानंतर इथे नुसतं 15 आहे, हे चालणार आहे, 2 झालं. यानंतर पहा इथे फक्त 2 वेळा झालेला आहे. किती वेळा झालेला आहे? 2 वेळा. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. किती वेळा आलेलं आहे असं? 2 वेळा आलेलं आहे. तर या पद्धतीने काय विचारलं हे जर तुम्ही मांडून घेतलं थोडंसं किंवा मनात जरी ठरवलं तरी ते तुम्हाला कळणार आहे. पहा 1 नंतर 5 पाहिजे पण 2 नको, म्हणजे 15 पाहिजे, 215 नको. मग मी इथे पाहिलं 215 आहे म्हणजे हे नाही चालणार. इथे पहा इथे 15 आहे पण 2 आहे का नाही आहे, 215 नाही आहे म्हणजे हे 1. यानंतर इथे पहा हे नाही चालणार. इथे पहा 315 आहे मग हे 1 चालेल, 2. त्यानंतर इथे पहा म्हणजे फक्त 2 वेळा असं आलेलं आहे 15 हा अंक आणि पूर्वी 2 नाही. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर या संख्या मालिकेत कोणती मूळ संख्या नाही. आता मूळ संख्या कोणती नाही याच्यासाठी तुमच्या मूळ संख्या पाठ पाहिजेत. तुम्ही जेव्हा गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करता तेव्हा रोज पाढे म्हणणे म्हणजे बे ते 30 पर्यंत पाढे तुम्हाला आले पाहिजेत. याच्यानंतर मूळ संख्या रोज म्हणा, त्रिकोणी संख्या रोज म्हणा, यानंतर वर्गसंख्या, घनसंख्या हे लिहून एका कागदावर तुमच्या अभ्यासाच्या जागी ठेवा आणि जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही रोज त्याच्यावर नजर फिरवा, ते अजिबातही विसरत नाही, आपल्या कायम लक्षात राहतं. तर मूळ संख्या कोणत्या आहेत? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. तर मग आता याच्यामध्ये मूळ संख्या कोणती नाही पहा, 15 ही मूळ संख्या नाही आहे, ही संयुक्त आहे आणि 27, 15 आणि 27, अ आणि ड, अ आणि ड कुठे आहे? अ आणि ड, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. 15 आणि 27 या मूळ संख्या नाही. तर याच्यासाठी मूळ संख्या तुमच्या पाठ असायला हव्या. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला फक्त त्या आणि त्याच संख्येने भाग जातो किंवा फक्त एकने भाग जातो तिला म्हणायचं मूळ संख्या. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या 3 अंकी संख्येला 11ने निशेष भाग जातो? 3 अंकी संख्येला विचारले आणि ब मध्ये काय दिले पहा, ब मध्ये काय दिले? 55 दिले. मग हे उत्तर येणार आहे का नाही? मग ब येणार नाही म्हणजे हे येणार आहे का? चौथा आणि दुसरा पर्याय नाही. मग आपल्याला पहिला आणि तिसरा पर्याय पाहायचा. तर पहा अ पाहूया आपण, 209, 209ला 11ने भाग जातो का पाहूया. पहा 11 एके 11 उरले 9, 11 9 99, उत्तर आले 19, म्हणजे अ ला भाग जातोय. आता ड ला जातोय का पाहूया. तर ब याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आहे, म्हणजे ड तुम्ही चेक केला नाही तरी चालणार आहे, ते बरोबर असणार आहे, तरी पण सगळ्यांना समजण्यासाठी आपण एकदा भाग देऊया. तर आडव्या भागाकार कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जर तुम्हाला या पद्धतीने भागाकार येत नसेल तर एकदा तो व्हिडिओ नक्कीच पहा. असा भागाकार करणं सोपं असतं, म्हणजे हे असं 154 मांडून त्याला 11ने भागण्यापेक्षा या पद्धतीने भागाकार खूप सोपा असतो. कसं करणार पहा, 11चा पाढा म्हणा, 11 एके 11, मग 15मधून 11 गेले, इथे मनात ठेवा 11, 15मधून 11 गेले उरले 4, 4वर 4 झाले 44, 11 चौक 44, म्हणजे अ आणि ड 154ला सुद्धा 11ने निःशेष भाग जाणार आहे. निःशेष भाग म्हणजे बाकी काहीच उरत नाही, त्याला म्हणायचं निःशेष भाग. तर अ आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. आता तुम्ही सगळं चेक केलं नाही तरी चालणार आहे. आता पहा, ब उत्तर नाही आहे ना, मग हे उत्तर येणार नाही आणि ज्या पर्यायामध्ये ब आहे ते हे सुद्धा उत्तर तुमचं येणार नाही. जेव्हा तुम्हाला सोडवायला वेळ नसेल तेव्हा तुम्ही ही युक्ती वापरू शकता की 2 आणि 4 हा पर्याय तुमचा येऊ शकत नाही. मग पहा आता 1ला तुम्ही भाग देऊन पहा, अ असणार आहे, इथे अ आहे, इथे आहे, मग ड चेक करून पहा, मग आपलं उत्तर काय आलेलं आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर या संख्या मालिकेत कोणती वर्गसंख्या 2 वेळा आली आहे? आता वर्गसंख्या पहा, 7 वर्गसंख्या आहे का? नाही, म्हणजे हे उत्तर येणार नाही. 9 आहे, 4 आहे, 1 आहे, तर 9 4 1 पैकी काय आले पहा, 2 वेळा काय आले, 1, एकदा आले, दोनदा आले, म्हणजे 1 आलेला आहे. यानंतर 4 पहा, 1 2 4 आले आणि 9 1 2 3 वेळा 9 आले, मग आपल्याला दोनदा विचारले तर मग 1 आणि 4, 1 आणि 4 म्हणजे क आणि ड कुठे आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढे पहा, या संख्या मालिकेत 4ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या किती आहे? 4ची कसोटी काय आहे? ज्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांना 4ने भाग जातो तिला 4ने भाग जातो, पण इथे तर दोन दोनच अंक आहे. मग पहा 4 एके 4, 4 दुने 8, म्हणजे याला जाणार आहे. कसं करायचंय आडवा भागाकार मी सांगते पुन्हा एकदा पहा, 4 खाली ठेवा, 4 एके 4 आणि 4 दुने 8, म्हणजे पूर्ण भाग गेलाय. आता याला जातो का पहा, 4 एके 4, 4 पाचातून 4 गेले, उरला 1, 4 त्रिक 12, म्हणजे याला सुद्धा जातोय. यानंतर याला जातोय का पहा, 56ला 4 एके 4 उरला 1, 4 चौक 16, म्हणजे 56ला पण जातोय. आता 64ला तर जाणारच आहे, 16 चौक 64, पहा 4 एके 4 उरला 2, 4 सक 24, 16 चौक 64. यानंतर 67ला बघा, 4 एके 4 उरले 2 आणि 4च्या पाड्यामध्ये 27 आहे का? नाही येत, म्हणजे याला जाणार नाही. 78 पहा, 4 1 4 उरले 3, 38 नाही येत. यानंतर 84ला तर जाणारच आहे. 4 दुने 8 आणि 4 1 4 म्हणजे 2 संख्यांना फक्त भाग जात नाही. म्हणजे किती संख्यांना भाग जाणार आहे? 5 संख्यांना भाग जाणार आहे. पुढचा प्रश्न पहा. 78 25 53 98 34 29 या संख्येतील अंकांची अदलाबदल करून उतरत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? म्हणजे संख्यांची अदलाबदल आपल्याला इथे करायची आहे. तर पहा काय होईल, 7 8चं काय होईल, 8 7 म्हणजे 87 होईल. यानंतर 52 होईल, अंक बदलून लिहिते मी, 35 होईल, त्यानंतर 89, त्यानंतर 3 4चं 4 3 लिहा आणि 9 2 लिहा. आता या उतरत्या क्रमाने लिहायच्यात आणि सर्वात शेवटी कोणती संख्या, उतरत्या क्रमाने म्हणजे मग सर्वात पहिल्यांदा मोठी येईल आणि सर्वात शेवटी कोणती येईल तर सर्वात लहान संख्या येईल. मग इथे आपण उतरता क्रम लावत बसायचं का नाही, तर सर्वात लहान संख्या कोणती आहे पहा, दशक स्थानावरून ठरवा. 35 ही सर्वात लहान आहे. मग ती कशापासून तयार झालेली आहे तर 53 पासून तयार झालेली आहे. मग आपलं 53 उत्तर कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे आपलं उत्तर. 5 3 यांची अदलाबदल केली तर सर्वात लहान संख्या ही येत आहे. म्हणजे इथं उतरता क्रम तुम्ही लावत बसायचं नाही, हे सुद्धा तुम्ही मांडलं नाही तरी सुद्धा चालणार आहे. पहा 8 7 म्हणजे ही मोठी येणार आहे, हा 52 होणार आहे, ही 35 होणार आहे, ही 89 होणार आहे, ही किती होणार आहे 43 होणार आहे आणि ही 92 होणार आहे. मग सर्वात छोटी संख्या 35 होणार आहे. मग कशापासून तयार होते 53 पासून. असं तोंडी सुद्धा करू शकता आणि तसं नाही जमलं तर अंक लिहून घ्या, मात्र यांचा उतरता क्रम लिहित बसायचं नाही. निरीक्षणाने तुम्ही शेवटची संख्या सांगू शकता. चढता क्रम दिला असता तर मग आपल्याला सगळ्यात मोठी संख्या इथे सांगावी लागली असती. पुढील संख्या मालिकेत सलग 2 अंकांचा गुणाकार 12 येईल असे किती वेळा झालेले आहे? तर पहा आता सलग 2 अंकांचा गुणाकार 12, 3 दुने 6 नाही येत, बेचोक 8 नाही येत, 4 त्रिक 12 होतंय. म्हणजे पहा एकदा झालं, मग लागलं तर खून करून ठेवा किंवा बोटावर मोजा. 4 त्रिक 12 हे झालं आपलं, 3 पाची 15 नाही होत, 5 दुने 10 नाही होत, बेसक 12 होतंय म्हणजे दोनदा झालं, 6 0 0 7 0 0, यानंतर 7 दुने 14, 8 दुने 16, 8 चौक 32, 4 त्रिक 12, पहा तीनदा झालं, 4 त्रिक 12 झालं, 3 पाची 15, 6 पंचे 30, 6 1 6, बे 1 दुने 2, यानंतर बेसक 12 इथे झालं पहा पुन्हा 12, नंतर 6 पंचे 30, 4 पंचे 20, म्हणजे किती वेळा झालेलं आहे आपलं 4 वेळा असं झालेलं आहे. तर या पद्धतीने करायचं आहे. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. गणित सोपे असतात, फक्त तुम्हाला समजून घेऊन पटापट कृती करायची आहे. कधी कधी तुम्हाला व्यवस्थित करून बघावं लागतं, कधी कधी तुम्हाला थोडीशी ट्रिक लावून सोप्या पद्धतीने उत्तराकडे जावं लागतं. पुढील संख्या मालिकेत संख्येच्या दोन्ही बाजूला एकच अंक आहे असे किती वेळा दिसते पहा, एकच अंक संख्येच्या बाजूला. आता पहा 3 धरा, 2 3 वेगवेगळा आहे, हे नाही जमणार. 3 धरा, 3 3 2 नाही होणार. पहा हे 2 पकडा, 3 आणि 4 नाही होत, मग 4 पकडा, 2 1 नाही होत, 1 पकडा, 4 4 दोन्ही बाजूला सारखाच अंक आणि आपल्याला हेच विचारले. पहा एकदा झालं. यानंतर हे घेऊन बघा, 1 4 2 नाही होत, 4 2 3 नाही होत, 2 3 2 इथे झाले. पहा 2 3 2, 3च्या दोन्ही बाजूला सारखाच अंक म्हणजे दोनदा झालं. आता इथे पहा 2 5 1 नाही होत, 5 1 5 म्हणजे इथं होतं, 1च्या दोन्ही बाजूला अंक झाले 3 वेळा. मी रेषा मारते लक्षात राहण्यासाठी. 5च्या बाजूला पहा नाही येते, 5 2 2 नाही, 2 5 2 नाही येते. यानंतर 4 2 1 नाही होते. इथे पहा आता हे पण नाही, 3च्या बाजूला 2 2 इथे झालेलं आहे म्हणजे 4 वेळा झालं. पहा यानंतर 3 2 3 1 3 1 1 इथे पहा 5 1 5 म्हणजे इथे झालेलं आहे, म्हणजे 2 3 2 2 3 3 इथे सुद्धा झालेलं आहे, म्हणजे 6 वेळा झालेलं आहे. इथे बघा इथे 2 वेळा झाले म्हणजे काय होतं, आपण असं घाईघाई मोजताना आपलं चुकू शकतं. तर पहा 3च्या बाजूला 2 आले, 2च्या बाजूला दोन्ही बाजूला 3 आले, सारखंच अंक आले म्हणजे किती वेळा झाले, 6 वेळा झालेला आहे. पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. यानंतर 105, 107, 110, 114 या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? पहा 5 आणि 2 7, 7मध्ये किती मिळवले, 3 मिळवले, 10 झाले, म्हणजे इथे फरक एक एकने वाढत चाललाय. पुढे संख्या 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, मग 14मध्ये किती मिळवायचे, 5 मिळवायचे, म्हणजे 114मध्ये 5 मिळवल्यावर 119 येतात. पर्याय क्रमांक 3. कच्चं काम न करता तोंडी सुद्धा करू शकतो. इथे काय काढायचं आपल्याला, फरक काढायचा आहे. यानंतर खालील संख्यांच्या किती जोड्यांमधील फरक 9 असेल? आता तोंडी ज्याची बेरीज वजाबाकी पक्की असेल त्याला इथं कच्च्या कामाची गरज नाही आणि तुम्हाला तसं जमत नसेल तर कच्चं काम करून पहा. तर पहा आता 8 आणि 2 10 आणि 5 15 म्हणजे 7 येतोय, यांचा फरक हे येणार नाही, आपल्याला 9 फरक पाहिजे. 12 आणि 3 9 आणि 3 12 म्हणजे 12तून 3 कमी केले तर 9 होतंय, म्हणजे हे 1 आहे, एकदा झालं. 19मधून 9 वजा केले तर 10 उरेल, हे येत नाही. 20मधून 11 वजा केले तर 9 उरतात, म्हणजे दोनदा झालं. पहा 14 आणि 10 24 आणि 1 कमी केला म्हणजे 23, म्हणजे इथे 9चा फरक येतोय, हे एक झालं 3. यानंतर 6 आणि 4 10 आणि 5 15 म्हणजे हे 1 येतंय 4. यानंतर 13 आणि 10 23, पण इथे एक वाढवले म्हणजे हे येणार नाही. 12 आणि 10 22 किंवा 12तून 21 वजा करा तरीही तुमचं तिथं 9 उरणार आहे, म्हणजे 5 वेळा झालं. यानंतर 24 आणि 10 34 आणि 1 6, 6 वेळा होतंय. पहा किती वेळा होतंय, 9चा फरक असणार आहे, तर 6 संख्यांमध्ये 9चा फरक असणार आहे. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. तोंडी वजाबाकी नाही जमली तर पटापट तुम्ही वजाबाकी लिहू शकता की 15मधून 8 गेले तर 7 उरतात. या पद्धतीने जरी तुम्ही लिहून केलं तरीही चालणार आहे. पुढचा प्रश्न पहा, 17 14 11 स्टार 5 2 या संख्या मालिकेत गाळलेली संख्या कोणती? आता पहा, थोडंसं निरीक्षण केले तर कळतंय, 2मध्ये 3 मिळवले तर 5 होतात किंवा 14 आणि 3 17, 11 आणि 3 म्हणजे 3 3चा फरक आहे. मग 5मध्ये 3 मिळवले तर किती होतात, 8 होतात किंवा 11मधून 3 कमी केले तरी 8 मिळतात. म्हणजे 3चा फरक असणारा अंक कोणता आहे, 8, तो आहे पर्याय क्रमांक 3मध्ये. 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या कोणती? आता 23 नंतर येणारी कोणती आहे पहा, मूळ संख्या कोणती आहे, 2 3 5 7 11 13 17 19 23 29. 23 नंतर पहिली आहे 29 आणि दुसरी कोणती आहे 31 37. म्हणजे 23 नंतर येणारी पहिली आहे 29 आणि दुसरी कोणती आहे तर 31. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. दुसरी मूळ संख्या विचारली, 23 नंतर येणारी पहिली 29 आणि दुसरी आहे 31. तर 1 पासून 11 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती आहे? आता हे तोंडी सुद्धा करू शकता किंवा मग या पद्धतीने करा. 1 पासून 11 पर्यंत समसंख्या लिहायच्या, 2 4 6 8 आणि 10 या झाल्या समसंख्या. आता यांची बेरीज पहा, बेरीज करताना सुद्धा शॉर्टकट करा. 6 आणि 4 10, 10 आणि हे 10, 10 आणि 10 20, 28 आणि 2 30. बेरजेमध्ये सुद्धा वेळ घालू नका. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. मांडून घ्या आणि पटकन बेरीज करा. यानंतर या संख्या, आता या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या कोणती? आता संख्या किती आहेत पहा, 3 आणि 3 6 आणि 1 7, 7 संख्या आहेत. तर मध्यभागी एक संख्या असणार आहे आणि उजवीकडील दुसरी विचारली म्हणजे 1 2, इकडची म्हणजे सर्वात मोठ्या संख्येच्या अगोदरची संख्या तुम्हाला शोधायची आहे. चढत्या क्रमाने लावायचे म्हणजे इथे सगळ्यात छोट्या संख्या असणार आहे 1 2 3 4 5 6 आणि 7, म्हणजे मधली संख्या इथे येणार आहे आणि इथली संख्या तुम्हाला विचारलेली आहे. तर चढत्या क्रमाने लावायच्यात, मग सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे ती शेवट येणार आहे, तर ती कोणती आहे 800 वाली, म्हणजे 802 इथे येणार आहे. आणि तुम्हाला ही विचारली तर ती कोणती येणार आहे 700 वाली, तर 702 आहेत, मग 756 आणि 705, मग कोणती येणार आहे 756. आता क्रम न लावता सुद्धा आपण हे उत्तर या पद्धतीने शोधू शकतो. आपण काय करतो, बऱ्याच वेळा विद्यार्थी चढत्या क्रमाने लावतात, नंतर मधली संख्या, मग त्याच्या उजवीकडची दुसरी, म्हणजे आपल्याला मोठी पण किती, 2 नंबरची मोठी संख्या आपल्याला विचारलेली आहे. हे समजून घेतलं तरी चालेल आणि असं नाही समजलं तर मग पटापट संख्या चढत्या क्रमाने लावा. म्हणजे इथे सर्वात छोटी येईल 200 वाली, कोणती येईल 243, मग इथे 243, इथे 298. पहा मी तुम्हाला लावून दाखवते. त्यानंतर 500 वाली येईल, 500मध्ये एकच आहे 579. यानंतर मध्ये कोणती येईल पहा, 600 वाली येईल 622. इथे कोणती येईल 700 वाली येईल 756, 705, 705. पहा इथे 756 2 नंबरला आपली बरोबर आलेली आहे. तर मी काय केलं, सुरुवातीला मध्ये किती संख्या आहेत ह्या मोजल्या आणि मग आपल्याला कोणता अंक हवा आहे तर मोठी दुसरी मोठी संख्या आपल्याला त्यांनी थोडक्यात विचारलेली आहे. आणि असं तोंडी नाही जमलं तर क्रम लावून घ्या आणि मग मधली संख्या ही मग त्याच्या उजवीकडची दुसरी 1 2, आपला उजवा हाती असते उजवी बाजू, आपला डावा हाती असते डावी बाजू. तर 756 कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. यानंतर पुढील संख्या मालिकेतील वेगळी संख्या कोणती पाहता, 16, 18, 22, 13. आता इथे काय केलेलं आहे पहा, 7 आणि 3 फरक पहा, बऱ्याच वेळा फरक जो असतो त्याच्यावरच आधारित उदाहरणं असतात. 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16. मग 16 आणि 3 किती यायला हवे होते, 19 यायला हवे होते, पण इथे 18 दिलीत म्हणजे संख्या कोणती चुकली आहे, इथे 18. पहा 19 आणि 3 22, म्हणजे ही संख्या इथे चुकीची आहे, पर्याय क्रमांक 2. यानंतर वरील संख्या मालिकेत सलगच्या दोन संख्यांमधील फरक 2 आहे असे किती वेळा झाले आहे, सलगच्या दोन संख्यांमधील फरक 2 वेळा. आता तर पहा ही संख्या मालिका आहे तर मोजून पहा आपल्याला 2चा फरक पाहिजे. 5 3 आणि 5 मध्ये आहे म्हणजे एकदा झालं, याच्यामध्ये नाही, 9 आणि 7 मध्ये आहे दोनदा झालं, यानंतर 7 आणि 5 मध्ये आहे तीनदा झालं, 5 6 7 पहा तीनदा झालं. यानंतर इथे येतंय का नाही, 3चा फरक येतोय. यानंतर इथे एकदा येईल 4 वेळा 7 आणि 9 मध्ये, इथे एकदा येईल 5 वेळा, यानंतर पहा इथे एकदा येईल 6 वेळा, त्याच्यानंतर पहा 4 आणि 2 इथे एकदा येईल 7 वेळा. म्हणजे किती वेळा असं झालेलं आहे, 7 वेळा, पर्याय क्रमांक 4. जेव्हा असं दिलेलं असतं तेव्हा काळजीपूर्वक मोजायचे. जर आपल्याला खात्री पटवायची असेल तर 2 वेळा मोजून पहा. एखाद्या प्रश्नाला थोडासा जास्त वेळ हा आपल्याला द्यावाच लागतो, परंतु प्रश्न अचूक येणं महत्त्वाचं आहे. पुढे पहा शेवटचा प्रश्न, वरील संख्या मालिकेत कोणता अंक सर्वात जास्त वेळा आला आहे, 6 3 4 5, 6 3 4 5, 3 किती वेळा आलाय, 1 2, 2 वेळा आले. 6 किती वेळा आलाय पहा, 1 2, 2 वेळा चालेल आहे. यानंतर 4 पहा किती वेळा आलाय, 1, 2, 2 वेळा आलेला. आणि 5 पहा किती वेळा आला आहे? 1, 2, 3, 4, 4 वेळा 5, म्हणजे सर्वात जास्त कोण आलेलं आहे तर 5 आलेला आहे. पर्याय पाहायचे आणि अंक ते शोधायचे आहे. तर या पद्धतीने संख्या मालिके जे आहे त्याच्यावरची जी गणितं असतात ती अतिशय सोपी असतात, फक्त थोडासा वेळ लागतो. कधी कधी आपल्याला चढता उतरता क्रम लावत न बसता सुद्धा अगदी निरीक्षणाने आपण उत्तर त्याचं शोधू शकतो. फक्त याच्यासाठी तुमचा सराव महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या माहीत असल्या पाहिजेत आणि मूळ संख्या, वर्गसंख्या यासुद्धा तुमच्या पाठ असल्या पाहिजेत. तर गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर चांगले मार्क पाडायचे असतील तर पाढे, मूळ संख्या, घनसंख्यासुद्धा पाठ करा, वर्गसंख्या पाठ करा आणि विभाज्यतेच्या कसोट्यासुद्धा वरचेवर वाचत राहा. म्हणजे या प्रकारची जी गणितं असतात ती आपली अगदी पटकन सुटतात. आणि अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर गणित बुद्धिमत्तेला तुम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी मार्क मिळतील. तर व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी अक्षरमालेवर जी बुद्धिमत्तेची कशा प्रकारची गणितं येतात हे पाहणार आहोत. आजचा घटक खूप महत्त्वाचा आहे. 1-2 वेळा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याचा सराव होईल आणि कोणत्या वेळी कोणती आयडिया वापरायची हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.